മുമ്പും ുംപും ഉണ്ടായിരുന്ന യഹൂദ യൂദാരാചന്മാരിലും ആരും അവനോട് തുല്യനായിരുന്നില്ല എന്താ നീ ദൈവത്തിൽ ആശ്രയിച്ചാൽ നിന്നെ പോലെ നിനക്ക് മുമ്പ് ഉണ്ടാക്കുക നിനക്ക് ഹലോ നീ ദൈവത്തിൽ ആശ്രയിച്ചാൽ निन्ने प़े अदिकाट प्रत्कि बांधी वा टिल्यािना अर्डार्टा करना टिल्या, निन्द शेर्षल लोर्गें करें अहला जेट एएतिन, मान्जारे मांधियांध तन्हां, मांधियध प्तॉ मांधियांध तन्हारे प्तॉ स्कक्रेफल रहेेРЕ आटो निन या आठवडी परहेपो आप चरण तुम पागण वेंकटनीय मदिली ओ पागण वेंकटनीय मदिली नहीं चरण में सुनी भाचर अरे खुदिमति ने सुनी भाचर अरे चरण में सुनी भाचर पिता गुरुमति ने चाचकारिन पिता वेंकटमित्रादिगणि निकट पागण वेंकटनीय मदिली पिता तरोपाको पागण वेंकटनीय मदिली पिता सुनी भाचर